आणि आपल्या सर्वांचे लाडके इथे आहेत अमित आणि प्रितेश दादा. तर नमस्कार, खरंच खूप
One two three four. Okay, one two three पकडायचं. One two three one two three four. Okay.
Sherve आणि त्याच्यानंतर ही काळमुंडी. तुमच्याकडे काय बोलतात का?
कालबंडी बोलतात.
हे कुठे पकडलेले मासे तुम्ही?
गणपतीपुळे.
गणपतीपुळे. सुप्रभात मंडळी, मी hRishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, काल एवढं पाऊस पडलो आहे ना, म्हणजे बेकार, म्हणजे वाटलं नव्हतं की आता पाऊस जायच्या टायमिंगला अशा प्रकारे पाऊस पडत. पाऊस तर खूप लांबची गोष्ट राहिली, म्हणजे पाऊस जरा लांब ठेवूया, पण गडगडच एवढा होता ना बेकार. दोन तीन वेळा तर माका पण भीती वाटली. गोरवा चालली चरूक म्हैशी. आणि काका नाही गुहागरला जात आहेत.
हा बाबा मुंबईत जातोय, गुहागरला.
होय, मी आता जातोय गुहागरला. गुहागरला जाण्याचं खास कारण म्हणजे तर त्या ठिकाणी एका गाण्याचं शूट आहे आणि या गाण्याच्या शूटसाठीच म्हणजे त्या गाण्यामध्ये मी सुद्धा काम करणार आहे आणि त्यासाठीच मी आता जातोय ते म्हणजे गुहागरला. अमित कुबडे, तुम्ही सर्वजण ओळखत असालच अमितला, तर kokanikarti Amit. तर त्याच्यामुळे आहेत ना एका गाण्यामध्ये काम करण्याची मला ही ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे. तर हे गाणं कोणाचं आहे, कशाप्रकारे शूट होणार आहे, माझा नेमका या गाण्यामध्ये रोल काय आहे, तर ही सर्व माहिती आहेत ना या गाण्याबद्दल मी तुम्हाला पुढे देईनच की, आणि कोणत्या यूट्यूब चॅनलवरती हे अपलोड होणार आहे, तर याची सर्व माहिती मी तुम्हाला या पुढच्या ब्लॉगमध्ये देईन. तर आजचा हा प्रवास माझ्या या गावखडी गावातून रत्नागिरी तालुक्यातून गुहागर तालुक्यामध्ये असणार आहे. गुहागरला जाणार आहे मी आता. अमित मला बोलला आहे की शृंगार तळीवर ये, तिथे आल्यानंतर आपण भेटू म्हणून. सो आजचा हा प्रवास पण तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याचप्रमाणे गुहागरबद्दल थोडक्यात काय असेल तर माहिती द्यायला मिळाली तर तीसुद्धा मी तुम्हाला देईन. तर आजचा हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा मित्रो, हे आहे रत्नागिरीतील एक नामांकित engineering college, Finolex college, Finolex academy. आपण आता पोचलो आहोत मित्रो करबुडे फाट्यावरती. हे आहे करबुड्यातलं मार्केट आणि ह्या साईडला हे रिक्षा स्टँड.
दादा पेट्रोल पंप कुठे आहे इकडे? पेट्रोल पंप इकडेच आहे ना? आणि आपल्या इकडे गुहागरला जायचं असेल तर या साईडने गुहागर भातगाव मार्गे ना? पुढे पेट्रोल पंप आहे काय तिकडे? करबुड्यामधून जर कोणी आपले यूट्यूब फॅमिली मेंबर असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण पेट्रोल पंपावरती आलो आहे. करबुडे सोडल्यानंतर एक साधारण पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती इथे पेट्रोल पंप आहे गुहागरच्या दिशेने जाताना. हा एरिया कुठला आहे? या गावाचं नाव काय इथे? नरभे. नरभ्यात हा पेट्रोल पंप आहे. हा एरिया दादा या गावाचं नाव काय? हा कुठला फाटा आहे? जाकादेवी. तर आता आपण जाकादेवी फाट्यावरती आहोत आणि इथून आहेत ना गुहागर सहासष्ट किलोमीटरवरती आहे. रोड चांगला आहे ना दादा पुढे?
हो, एक
हायवेच आहे ना? ओके. आणि इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा हे मासे आहेत, शेरवे दिसत आहेत. ह्याला हे मित्र माझ्या आवडीचे मासे शेरवे. आणि त्याच्यानंतर ही काळमुंडी, तुमच्याकडे काय बोलतात का?
कालचं कालबंडी बोलतात.
ओके. आणि ती छोटी कोकर पण आहे.
ओके.
हे कुठे पकडलेले मासे तुम्ही?
गणपतीपुळे.
गणपतीपुळे. तर भरपूर दिवसांनी मी शेरवे बघतो. आणि ह्या साईडला आहे शेंगटी आणि हे कानायचं पोर आहे काय?
हे कांद्याचे पोळ तांबूशी आहे.
तांबवशी पण आहे.
तांबूशी
हे गणपतीपुळ्यात म्हणजे समुद्रात की खाडीत?
नाही नाही, खाली खाली
ओके ओके. मग हे काल रात्री टाकून ठेवलेलं काय?
नाही लगेच.
नाही नाही, आम्ही टाकून ठेवत नाही आता.
ओके, लगेच काढता?
भरतीच्या टायमिंगला टाकतो आणि लगेच काढतो. पाच मिनिटाचं काम आपलं.
Okay okay. तुम
पान एखाद्या माझ्या किती आहे नाही माझी कंची अन्न माहिती बाई सध्या वर
अरे
तुमचं नाव कसं दादा?
बबन
माझं संजय साबळे.
संजय साबळे. तुमचं?
बबन साबळे.
बबन साबळे. आणि तुमचं?
आनंद गजबा
आनंद करते. खूप चांगला रिपोर्ट झालेला आहे बघा. <laughs>
तर कुठला तो?
गावखडी.
मग माझ्याबद्दल माशीची माहिती आहे.
होय होय
गावकडे त्यांच्या माशाचं खाणी आहे.
हा मग माशी सगळं गेले बघ त्यांना
होय.
तुमच्याकडे येतो की माशाला? मी तिकडे येतो की माशा?
आ काय बोलता?
हो येत.
म्हणजे समुद्रावर की खडपात तिकडे?
खडपा तुमच्याकडं नाही मासे पकडायचं आहे.
मग गरवायला काय?
डोरल्या डोरल्या जायचं
अच्छा, डोरला साईडला.
हां
मित्र आ
ह्याच्यावरची भेटतात. भेटायला की भरपूर भेटतात.
भेटले की चांगले भेटतात हो. नाही
होय,
नाही मग एक पण नाही.
मग कायच नाही.
नाहीतर काय येत नाही. हो ते झालं, मेहनत फुकट सगळी मग.
म्हणजे जाणतो निघते बघ.
तर मित्र जर तुम्हाला केव्हा असा हा मासा भेटला ना खायला तर नक्की खा. शेरवा बोलतात त्याला. काही ठिकाणी छोटे मासे असतात त्याला बोईर बोलतात. असो चला आता आपल्याला पुढे जायचं आहे गुहागरला. खरं तर निघताना ना मला थोडंसं म्हणजे असं वाटलं होतं की यायला जवळजवळ अडीच तीन तासाचा प्रवास आहे, एवढा प्रवास एकट्याने कुठे करणार, म्हणजे एकटा असेल तर कंटाळा येतो माणसाला प्रवास करताना. पण प्रवास जेव्हापासून सुरू झाला ना घरून, तर वातावरण पण असं ढगाळ वातावरण होतं आणि सकाळची थोडासा गारवा वगैरे होता, तर प्रवास करताना काहीच वाटलं नाही. आणि ज्यावेळी आपण मी रत्नागिरी सोडून गुहागरमध्ये आतमध्ये प्रवेश केला गुहागरच्या साईडला, तर इथे तर इथे तर गाड्या वगैरे अजिबातच नाही आहेत. एखाद दुसरी गाडी तुम्हाला कुठे दिसली तर भेटली तर मध्येच, पण बाकी एकदम मस्तपैकी आरामात मी प्रवास केला. मंदिर बघा किती सुंदर बनतंय ते. गुहागर इथून पंचेचाळीस किलोमीटर आहे, हेदवी एकोणचाळीस किलोमीटर. हा कुठला गाव आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. आपण मित्र हो आता आबलोली गावात आहोत, जे येतं गुहागर गुहागर तालुक्यामध्ये. आणि हे पूर्ण या गावातील मार्केट आहे. हे बघा, हे मच्छी मार्केट इथे, हे रिक्षा स्टँड आबलोली गावातील. अजून आपल्याला एक वीस पंचवीस मिनिटं इथून शृंगार तळीवरती पोचण्यासाठी लागतील. अरे यार, कुठल्या साईडला जायचं? समोरच असावं कदाचित. आजा मेरी सांसों में महक रहा रे तेरा गजरा, आजा मेरी रातों में लहक रहा रे तेरा कजरा, आजा मेरी सांसों में महक रहा रे तेरा गजरा, हो आजा मेरी रातों में लहक रहा रे तेरा कजरा. ओ हंसिनी मेरी हंसिनी कहाँ उड़ चली, मेरे अरमानों के पंख लगा के कहाँ उड़ चली.
घ्याजी शृंगार तळी काय? शृंगार तळी किती वेळ लागात पुढे ना? किती वेळ लागेल? पाच मिनटं. Okay okay. आजी बिचारी ह्या वयात पण काम करते बघा. ही शेवटची पिढी असेल माझ्या मते, एवढे वर्ष जगणारी पण आणि त्याचप्रमाणे एवढ्या वयात काम करणारी पण. आपण आता पोचलो आहोत ते म्हणजे शृंगार तळीवरती. ऑलमोस्ट मी दहा दहा ते अकरा वर्षांनी, नाही सॉरी चौदा पंधरा वर्षांनी मी आलो इथे. जवळजवळ दोन हजार अकरा दहा काय अकरामध्ये मी आलो होतो आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बघा ही आहे अशा प्रकारे शृंगार तळी. मित्र हो, या ठिकाणी कोण असेल शृंगार तळीवरचं तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला असं वाटतं आता तिकडे जाऊन आहेत ना वडापाव खाऊन घ्यावा आपण. आणि पहिली गोष्ट की मला शेविंग पण करायची आहे. मागचे चार पाच दिवस आहेत ना मी दाढीच नाही के केले, वेळ भेटलाच नाही मला. म्हणजे नमस्कार, व्हिडिओ बघता?
हो, व्हिडिओ.
अच्छा, नाव काय तुझं?
माझं सुमेध पवार.
सुमेध पवार. अच्छा, कुठे राहतो?
चिपळूण.
चिपळूण. मग इथे
मी तर असंच फिरायला गुहागरला जातो.
गोवाला राहतोस फिरायला?
तुला बघितले म्हणून आलो.
अच्छा अच्छा, चाल तो बड्डे की आहे कोणाचा?
हा, बड्डे आहे.
Okay okay, हो ये ये.
येऊ?
काय चहा वगैरे पितोयस का?
नाही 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 नाही, जातो येतो तिथेच घ्यायलाच जातो.
चल वडापाव खा, चल मी पण जातो. ओके ठीक आहे, ओके ठीक आहे, बाय बाय.
बघतो व्हिडिओ रोज बघतो.
अरे thank you so much. काय बोललास नाव तुझं?
सुमेध पवार.
सुमेध पवार. ओके ठीक आहे, हो ये.
येऊ.
तर मित्र हो, गुहागरमध्ये पोचलेलो आहे. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि ज्यांना खूप वर्ष भेटायची इच्छा होती फायनली आज ती इच्छा पूर्ण होते आहे. म्हणजे आम्ही खूप वर्ष कॉन्टॅक्टमध्ये होतो पण या अगोदर कधी भेट झाली नव्हती आमची. तर असे आपल्या सर्वांचे लाडके सर्वजण यांना ओळखत असालच आणि तरी पण आपल्या चॅनलवरती प्रथमच आले आहेत, तर मी सुद्धा तुमची ओळख करून देतो. आपल्या कोकणातील कॉमेडी स्टार आणि आपल्या सर्वांचे लाडके इथे आहेत अमित आणि प्रितेश दादा. तर नमस्कार, खरंच खूप छान वाटतं अमित तुम्हाला भेटून. या अगोदर आपण खूप वेळा कॉन्टॅक्टमध्ये होतो, बोललो आहे आणि लास्ट टाईम आपण सपांच्या वेळी पण तो एक ती ऑपॉर्च्युनिटी मिळाली होती तुझ्यामुळे आणि हे आता सॉन्ग पण एक तुझ्यामुळे ऑपॉर्च्युनिटी मिळाली, सो त्याबद्दल ख सर्वप्रथम तुझे आभार मानतो.
बोललोय बोललोय कॉन्टॅक्ट मध्ये होतो. हा, रेफर केला.
आणि <laughs> ना प्रितेश पण आम्ही प्रितेश आणि आमचं जास्त असं बोलणं झालं झालं नव्हतं.
माझ्यामुळे काय होत नसतं, त्याच्यामुळे होत असतं.
या अगोदर तो त्याच्या कामात असतो खरं तर, पण खूप भेटायची इच्छा होती तुम्हाला आणि आज ती भेटून खरंच खूप छान वाटतंय.
खरं तर आम्हाला पण तुला भेटायची इच्छा होती, कारण मला वाटतं आम्ही जेव्हा जस्ट चालू केलं होतं ना तेव्हा आम्ही तुझं नाव ऐकून होतो, hRishabh todankar कोकणातून व्हिडिओ करतो, पण प्रत्यक्षात काही गाठभेट नव्हती झाली किंवा कॉन्टॅक्ट पण माझा नव्हता पर्सनली झाला.
बरं बरोबर.
व्हिडिओ बघितल्या होत्या.
व्हिडिओ तुझ्या पाहिलेल्या होत्या आणि नंतर एवढा जवळचा योग येईल असं आम्हाला पण कधी माहीत नव्हतं.
हो हो
पण जे लिहून ठेवलंय ते होणारच आहे. आता आमचे लागायचे लागले तसंच आहे.
होणार. <laughs> आणि त्याचप्रमाणे मित्र असं वाटत नाही की आम्ही पहिल्यांदा भेटतोय असं.
मला तर नाहीच वाटत, कारण
हां
तरीसुद्धा कोकणातल्या लोकांचं एक असं स्पेशालिटी असते की जरी तो पहिल्यांदा भेटला, ओळख जरी नसली तरी एकदा भेटलो की एका मिनिटात आम्ही अख्ख्या
जरी ओळख नसली
<laughs>
आयुष्याचे होऊन जातो.
आपलं सगळं.
बरोबर. तर आता पुढे आपल्याबरोबर असणारच आहेत. तर ही जर्नी आपली म्हणजे एक साधारण उद्यापर्यंत आहे मी. तर काय गमती जमती होत आहेत तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर मित्र हो, आता आम्ही या ठिकाणी रिहर्सल करण्यासाठी आलो आहोत. तर टीमची मी तुम्हाला ओळख करून देतो. तर इथे आहेत प्रतीक्षा कानसे, तर या लीडमध्ये आहेत आणि प्रतीक्षा ॲक्टर आहेत.
हाय.
तर बालाजी फिल्म्स हिंदीमधील एक नामांकित प्रोडक्शन आहे, तर त्यामध्ये पण काम करताय ना. आणि आता कुठला सिरियल केला तुम्ही?
परिणीती, कुमकुम भाग्य.
काय बोल,
मराठीमध्ये खूप कमी, पण हिंदीत जास्त करते.
अच्छा. मग त्या ठिकाणी त्यांचं शेड्यूल खरं तर बिझी होतं, पण आता या ठिकाणी वेळ <laughs>
ह्याच्यासाठी फक्त.
आज या ठिकाणी माझ्यासाठी माझ्यासाठी आलेत आणि त्याच्यासाठी नाचताव.
हा, तुझ्यासाठी.
तर त्याचप्रमाणे मित्र आता आपल्या पुढच्या टीमची ओळख करून देतो. दादा तुमचं नाव कसं?
सिद्धांत सिद्धांत नाटेकर.
सिद्धांत नाटेकर.
नाटेकर
तर हे सुद्धा आहेत ना कोरिओग्राफर आहेत.
नाही, असं काही नाही, सगळं ऑलराऊंडर.
अच्छा, ऑलराऊंडर. त्याचप्रमाणे इथे आहेत आपल्याबरोबर रुपेश राऊत दादा. तर दादा कोरिओग्राफर आहेत आणि तसंच आहेत ना वेगवेगळे डान्स कॉम्पिटिशन वगैरे असतात, तर तिकडे परीक्षक वगैरे सुद्धा जातात. आणि तसं तुमचं यूट्यूब चॅनल पण आहे ना?
हो, गावठी प्रोडक्शन म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे.
ओके, त्याच्यावरती
तिथं कॉमेडी कॉन्टेंट किंवा serious short film, web series वगैरे असं काहीतरी येत असतं नवनवीन.
ओके ओके
म्हणजे हे सगळे हे सगळे आम्ही टीमचेच आहोत जवळपास.
<laughs>
अशी अख्खी एक टीम kokanikarti आणि गावठी प्रोडक्शन हे ऑलरेडी एकत्रच समजा, काय विषय वेगळा नाही आहे.
हां, ओके.
असं आम्ही एकत्रच कार्यरत असतो आणि जवळ असल्यामुळे आम्हाला बरं पण पडतं.
अच्छा अच्छा, ओके,
आणि आम्ही एक व्हिडिओ पण केले.
बरोबर.
हा गुराशी जाताना बघतो, डायरेक्ट डोळ्यात अख्खा जग दिसतो.
हो, एक व्हिडिओ पण केले.
<laughs> तर दादांचं चॅनल आहे गावठी प्रोडक्शन. आणि तसंच जर कोणाला कोरिओग्राफर वगैरे पाहिजे असेल तर तुमचा नंबर पण देऊन सांगून ठेवा ना आम्हाला.
नक्कीच, eight double four six zero double seven five zero two.
Eight double four six zero double seven five zero two. Madam तुमचं नाव काय?
योगिता साळवी. यो योगिता साळवी.
योगित योगिता साळवी. आणि तसंच इथे आहे सुयोग दादा. सुयोग दादा सुद्धा कोरिओग्राफर आहेत. तुम्ही पण एकच टीम?
एकच एकच वेगळं नाही काय.
अच्छा, म्हणजे एकाशी तुमच्याशी संपर्क.
एका माळेचे मणी आहेत सर्व.
एकच टीम, एकच टीम, एकच पेमेंट.
<laughs> मॅडम तुमचं नाव काय?
सलोनी राऊत.
सलोनी राऊत. ओके सर.
अभिनय वनकर.
अभिनय ओके.
वनकर.
आणि तर तुमचं?
यश पालशेतकर.
यश पालशेतकर. तो मित्र हो, असे आपले हे सर्व आता सहकलाकार, अशी आमची एक टीम आहे. आणि आता
आता आज आमचं आमचा अजून एक मित्र म्हणजे मिसिंग आहे, तो म्हणजे प्र- प्रितेश राटे, ड्युटीवर आहे.
गेला देवाला. मिसिंग आहे बोलतो, मला वाटलं गेला.
मिसिंग.
मिसिंग आहे मला. मग मला हो मग
हा हात तिचा हात सुटेल सुट इथे हातात नसेल, हा मागून हात रोजच्या इथून असं येऊ शकतो इथे, तर ते कॅमेरा यायला चांगलं पडेल. वन हे मी काय म्हणतोय आता, हे जर ती ती जर अशी टर्न अशी येत असेल
नाही बोल.
हा बरोबर.
अरे भाई चार्ज इकडे सिक्स्टी फाय.
चार्ज इकडे आहे बघ.
अच्छा ताई,
One two three start.
One two, हो समजलं काय होतंय? फिरले, सरळ राहिले, क्रॉस झाले, ही मुवमेंट एक्स्ट्रा होत आहे. हे दादा एक काम कर, तिला फक्त डायरेक्ट पकडून बघ, म्हणजे एवढा फील होतं का? हात पकड, हा डायरेक्ट हातावर घे. वन टू थ्री गर्ल काय one two three four, okay one two three पकडायचं,
डायरेक्ट टर्न करून डायरेक्ट हातावर, direct हा असा
पाडणार तरी नाही नक्की.
पकड दिलं. One one two three go and
मी आरामात येते.
टूला direct हातावर.
one two direct direct हातावर यायचं, डायरेक्टली हातावर यायचं. हां one two three one two three four, okay. म्हणजे हे.
बिंदास पकड. One two three start. One two three four, one two three four. Double आहे, डबल आहे, डबलला पण त्याच्या पुढच्या याला चेंजेस आहे.
हिरो डान्स करतायत हे बघा, आणि हिरोईन बसते इकडे.
आता काय इथे कॅमेरा घेऊन येतो का? <laughs> मला वाटलेलंच.
चला आता आम्ही निघालो बीच वरती, काही रील्स वगैरे आपण शूट करणार आहोत. तळी भातगाव तळी. अमित आहे ना सुसाट आहे, एकदा गेला पुढे तर परत कळणार नाही नेमका गेला कुठे तो, त्याच्या मागोमागच राहूया आपण. गाण्यामध्ये आहे ना मित्र डान्स आहे आणि डान्सची वगैरे तशी काय मला सवय नाही आहे, फक्त कधी वरातीत वगैरे नाचलो तर.
ये जो बंदर है देख यार समुद्र येतोय की नाही? मुझे नहीं पता. भूक लागली का? दादा या गावाचं नाव काय?
बाग गाव बाग अरे फुल अरे
आरेपूल. आरेपूल मध्ये आता आपण थांबलोय मित्रो, आणि खाली आहेत ना एका भावाने जाळ टाकलेलं आहे. पाग टाकला नाही, पाग नाही ना काय त्या भागात काय नाही भेटलंय भावाक. चला आपण जाऊया पुढे. तुमचं नाव काय?
साखरकर.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. सरते शेवटी अथक प्रयत्न करून आता आम्ही पोचलो आहोत ते म्हणजे एका पॉइंटवरती, आणि खूप सुंदर पॉइंट आहे, खूप आतमध्ये आहे. या ठिकाणी तेवढी वर्दळ पाहायला मिळत नाही आपल्याला.
हे गुहागरचं शे समुद्राचं शेवटचं टोक.
पण अच्छा,
आठ किलोमीटरच्या आसपास समुद्र कि समुद्र किनारा आहे.
शृंगारतळीवरून. अच्छा, समुद्रकिनारा गुहागरचा.
नाही, सर्वात मोठा सर्वात मोठा समुद्र किनारा आहे.
ओके, आठ किलोमीटरच्या आसपास हा समुद्रकिनारा आहे. आणि इकडे आता कबड्डीची प्रॅक्टिस करतायत मुलं. कुठला संघ भाव?
शाही श्रद्धा बाग, शाही श्रद्धा बाग.
साई श्रद्धा बाग.
हां, बाग. हां, वॉर्मअप चालू आहे, म्हणजे प्रॅक्टिस.
ओके ओके. असेच
हां, नोव्हेंबरपासून सीझन चालू आहे.
नोव्हेंबरपासून आता सीझन सुरू आहे. मी म्हटलं, मला वाटलं आता कुठे टुर्नामेंट वगैरे आहे की.
नाही नाही.
श्रीदेव वाडेश्वर देवस्थान गुहागर या परिसरामध्ये आता आम्ही आहोत. आयला इथे बॉडीगार्ड बघा इथे आहेत ते. आणि आता टिपटॉप कॉर्नर म्हणून हे एक दुकान आहे, तर त्याच्यामध्ये नमस्कार, आमच्या हिरोईनला पैंजण बघायला आलोय.
हे पण भारी वाटलं, पण हे मला नाही आवडले.
नाही, त्याला असं छुमछुम त्यावाले पाहिजे.
अच्छा, चुमचुमवाले दिसले पाहिजे.
थोडासा आवाज.
हो. सो मित्रो, उद्या आपलं शूट आहे आणि त्यासाठी आता आहे ना दाढी करायला आलो आहे. उद्या चकाचक व्हायला होणार आहे. आणि इथे आपले दादा आहेत, ते दाढी करणार आहे.
सो आता इकडे आलोच होतो तर म्हटलं जरा फेस मसाज पण करून जाऊया, कारण आहेत ना मागचे चार पाच दिवस खूप म्हणजे इकडे तिकडे भरपूर फिरलो आहे, म्हणजे थकलेला चेहरा कुठेतरी जाणवत होता. सो म्हटलं आपण जरा फेस मसाज पण करूया. तर मित्र, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या संपूर्ण टीमबरोबर गाण्याच्या शूटिंगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.